मातीत सडल्यावर कणीस बनते र. अर दाना मातीत सडल्यावर कणीस बनते र. प्रयत्न केल्यावर दैवही झुकते र. प्रयत्न केल्यावर दैवही झुकते र. अर दैव चालता चाले ऐनवेळी थांबते र. अर दैव चालता चाले ऐनवेळी थांबते र. धर कर्माची तू नाव किनारा गाठते र. धर कर्माची तू नाव किनारा मिळते र. काट्यातून गुलाब किती मस्त फुलते र. काट्यातून गुलाब किती मस्त फुलते र. अर दाना सडल्यावर कणीस बनते र. अर दाना सडल्यावर कणीस बनते र. अर घामाघूम चेहरा किती मस्त दिसते र. अर घामाघूम चेहरा किती मस्त दिसते र. ध्येयास जीव वाय जीवन फुलते र. ध्येयास जीव वाय जीवन फुलते र. नको नक्षत्र ताऱ्यांच्या मागे तू लागू र. नको नक्षत्र ताऱ्यांच्या मागे तू लागू र. मनगटात जोर तुझ्या कर्माची भक्ती कर. मनगटात जोर तुझ्या कर्माची भक्ती कर. दैव कर्मान बदलते हे कितीदा सांगू र. दैव कर्माने बदलते हे कितीदा सांगू र. अर दाना मातीत सडल्यावर कणीस बनते र. अर दाना मातीत सडल्यावर कणीस बनते र. या जगात आता अशक्य काय नाही, या जगात आता अशक्य काय नाही. ठेव पंखावर विश्वास, उंच भरारी तू घेर. ठेव पंखावर विश्वास, उंच भरारी तू घेर. कर कर्माची तू पूजा, ज्ञानाची चाकरी र. कर कर्माची तू पूजा, ज्ञानाची चाकरी र. आयुष्यभर पुरेल तुला तीच भाकरी र. आयुष्यभर पुरेल तुला तीच भाकरी र. यशाला कोणताच साटकट नसते र. यशाला कोणताच साटकट नसते र. दाना सडल्यावर कणीस बनते र. अर दाना माती सडल्यावर कणीस बनते र. Thank.